बातमी आहे पुण्यातून. राष्ट्रवादी काँग्रेस संबंधी ही एक महत्त्वाची बातमी समोर आली आहे. पुणे राष्ट्रवादीच्या कार्यालयावरील घड्याळ हे काढण्यात आलेलं आहे. घड्याळ हे पक्षचिन्ह राष्ट्रवादी कार्यालयावरील घड्याळ पक्षचिन्ह हे आता काढण्यात आलेलं आहे. यावेळी एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या वरती घड्याळ हे पक्षाचं चिन्ह लावण्यात आलं होतं, ते आता काढण्यात आलेलं आहे. कालच आपल्याला माहिती आहे राष्ट्रवादी काँग्रेस हा पक्ष आणि घड्याळ हे निवडणूक चिन्ह अजित पवारांना मिळालेलं आहे आणि त्यानंतर आता पुणे राष्ट्रवादी कार्यालयावरील घड्याळ हे पक्षचिन्ह काढण्यात आलेलं आहे. आणि यावेळेस एक सगळ्यात महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचं जे कार्यालय आहे त्या कार्यालयाच्या वरती लावण्यात आलेलं घड्याळ हे निवडणूक चिन्ह जे होतं पक्षाचं ते आता काढण्यात आलेलं आहे. पुण्यातली ही एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय.
Strategic autonomy not in a nuclear sense, but strategic autonomy in an economic sense, in a cultural sense, in a supply chain sense, in a technology sense.
पुणे राष्ट्रवादी कार्यालयावरील घड्याळ हे निवडणुकीचं पक्षचिन्ह जे होतं ते काढण्यात आलेलं आहे.
That today we need to ask ourselves, actually, are we wise?
तर यावेळेस एक महत्त्वाची बातमी आपण बघतोय. पुण्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यालयावर घड्याळ हे पक्षचिन्ह लावण्यात आलं होतं, ते आता काढलं गेलं आहे.